नमस्कार मंडळी, एक बिनधास्त व्यक्तिमत्व, आवाजात स्पष्टपणा, ॲक्टिंगचा खळखळाट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच उषा नाडकर्णी. संपूर्ण महाराष्ट्रात त्या आऊ या नावानेच ओळखल्या जातात. उषाताई यांचा जन्म मुंबईचा. एकोणीसशे सेहेचाळीस साली त्यांचा जन्म झाला. सदानंद कुलकर्णी हे त्यांचे वडील. उषाताईंच्या आई शिक्षिका होत्या. उषाताईंना लहानपणापासूनच अभिनयाची खूप आवड होते. मात्र त्यांच्या आईला अभिनयाचा क्षेत्रात करिअर करणे आवडत नव्हते. एकदा तर उषाताईंच्या आईने रागाने त्यांचे सामान घराबाहेर फेकून दिले होते. आईने घरातून हाकलून दिल्यानंतर उषाताई मैत्रिणीकडे राहायला गेल्या होत्या. पण नंतर वडिलांनी त्यांना समजावून घरी घेऊन आले होते. उषाताईंनी मराठीसह हिंदी चित्रपट, मालिकेमध्ये देखील काम केले आहे. सिंहासन हा उषाताईंचा पहिला हिंदी चित्रपट होता. त्यानंतर त्यांनी अनेक मालिकेमध्ये काम केले आहे. पवित्र रिश्ता या मालिकेमुळे त्यांना अजूनच ओळख मिळाली. तसेच उषाताईंनी मराठी बिग बॉसमध्ये देखील त्या स्पर्धक म्हणून होत्या. माहेरची साडी या चित्रपटातील काष्ट सासू यामुळे उषाताईंना अजूनच ओळख निर्माण झाली. वाईट सासू म्हणून त्यांना घराघरात ओळखल्या जाऊ लागल्या. त्यांनी मराठी मालिकेमध्ये देखील काष्ट सासू आणि प्रेमळ आईची देखील त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. जास्त करून त्यांनी नकारात्मकच पात्र साकारले होते. तर मंडळी, ही झाली उषाताई यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. उषाताई यांचे भाऊ कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? जाणून घेऊ संपूर्ण माहिती. उषाताई हे एकूण चार भावंड होते. उषाताईंची मोठी बहीण बँकेत काम करत होती आणि मोठा भाऊ देखील गावाकडेच होता, पण दोघांचेही निधन झाले आहे. उषाताई यांना एक धाकटा भाऊ मंगेश कलबाग हे होते. दोघंच असल्यामुळे दोघांचा एकमेकावरती फारच जीव होता. मात्र वीस जून दोन हजार चोवीस रोजी त्यांचे धाकटे बंधू मंगेश कलबाग हे देखील उषाताईंना सोडून गेले. त्यामुळे उषाताई यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. उषाताई यांचा भाऊ धाकटा असून देखील उषाताईंचा तो खूप मोठा आधार होता. तो नेहमीच उषाताईंना सगळ्या कामात सपोर्ट करत होता. तर मंडळी, उषाताई यांच्या भावास आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनेलद्वारे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मंडळी, तुम्हाला उषाताई यांचा कुठला चित्रपट आजही तितकाच आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.